डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शाहू महाराज के, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा जय भीम, जय भीम. गोरगरीब लूटमार करणाऱ्या या मेडिकलचा.
जाहीर निषेध. गोरगरीब महिलांना न्याय, आम्हाला न्याय. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? या लूट अधिकाऱ्याचं करायचं काय? या लूट मेडिकलवाल्याचं करायचं काय? गोरगरीब जनतेचा तळतळाट घेणाऱ्या मेडिकलवाल्याचं करायचं काय? आम्हाला माता बहिणीला न्याय, गोरगरीब महिलांना न्याय. कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? युवा भीम सैन्याचा, युवा भीम सैन्याचा.
दक्षिण सोलापूर कुंभारी सहकारी रुग्णालय पुढं या ठिकाणी युवा भीमसेनेच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आमच्या प्रामुख्याने अशी मागणी आहे की या ठिकाणी असणारं मेडिकल आहे, जे मेडिकल एक रुपयाची वस्तू ती दोन रुपये प्रमाणे या ठिकाणी दिली जाते एम आर पी प्रमाणे. आणि दुसरी या हॉस्पिटलची जे ॲम्ब्युलन्स आहे ती ॲम्ब्युलन्स जर रुग्णाला इथून शिफ्ट बाहेर करायचं किंवा तिकडून कुठं घेऊन जायचं असेल तर इथलीच हॉस्पिटलचीच ॲम्ब्युलन्स लागली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. जर आम्ही बाहेर बाहेरचे दर आणि इथला दर केला तर खूप भरपूर डि डि- म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे यांच्या म्हणजे ह्यांच्या ह्याच्या दरात आणि बाहेरच्या दरात. म्हणजे सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य लोकांचा या ठिकाणी लूटमार खुलं उघड उघड चालू आहे, ते प्रथमतः बंद झाले पाहिजे. आणि या ठिकाणी जे व्हिडिओ शूटिंग करण्यास सक्त मनाई केली जाते. मला असा प्रश्न पडतोय की व्हिडिओ शूटिंग क- करण्यासाठी मनाई का केली जाते? कारण ह्या ह्या ठिकाणी जे चाललेला प्रकार आहे हे सर्वसामान्य लोकाला, सर्वसामान्य जनतेला बाहेर कळलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे अंगरक्षक आहेत, जे गार्ड्स आहेत, ते लोकाला अरेरावीची भाषा करतात. खऱ्या अर्थाने या लोक हे लोक इथं गुंड गुंडवृत्तीचे लोक ठेवून या ठिकाणी गुंडशाही चालू केलेली आहे. आणि जे काय दुर्बल घटकाला जे बेड आहेत ते बेडचे उपलब्ध या ठिकाणी फक्त नावालाच फलक लावून ठेवलेला आहे, त्याचा त्या ठिकाणी ते उपाययोजना हे नीट पद्धतीने राबवत नाही ती. तर आमची या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की जो आतमध्ये मेडिकल आहे तो मेडिकलचा परवाना रद्द झाला पाहिजे. आणि दुसरी आमची मागणी आहे, जे इथं ॲम्ब्युलन्स आहेत की फक्त हॉस्पिटलचेच लावा, तर त्या तो पण ती अट रद्द झाली पाहिजे आणि बाहेरचे ॲम्ब्युलन्स घेतले पाहिजे. आणि आमची तिसरी मागणी आहे, व्हिडिओ शूटिंग करण्यास परवानगी द्या. आणि आमची चौथी मागणी आहे, जे काय उपाययोजना आहेत, जे काही शासनाची योजना आहे ती योजना योग्य पद्धतीने राबवावे. याकरिता आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने या आंदोलनाला बसलोय. आज पंधरा ऑगस्ट आहे, खऱ्या अर्थाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु असे भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचारी जे काही या देशाला लुटणारे लोक आहेत त्याच्यामुळं अजूनपर्यंत आपण गुलामीतनं बाहेर आलो नाही. आपले महापुरुष युगपुरुष सर्वांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहे, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीनं स्वार्थ न ठेवता देशाचा विकास झाला पाहिजे, देशाला स्वातंत्र्य मिळाला पाहिजे म्हणून शेवटपर्यंत लढले. परंतु या ठिकाणी हे स्वार्थी लोक जे राजकारणी आहेत, जे जे लोक हे सिस्टम चालवतात ते लोक फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम करतात. या आज पंधरा ऑगस्टच्या माध्यमातून आम्ही इशारा देऊ इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाला बसलोय. आम्ही आज निवेदन देणार आहे आणि आमची मागणी आम्ही पंधरा दिवसाचा अल्टिमेट देतोय. जर पंधरा दिवसात पंधरा दिवसात आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर जे काय आंदोलन उग्र पद्धतीचं होईल त्याचा जबाबदार प्रशासन आणि हे हॉस्पिटलवाले असतील. साहेब, आज पंधरा ऑगस्ट आहे. काय आज आम्ही लोकशाहीच्या मार्गाने सर्वसामान्य जनतेच्या लूट होणारे ते थांबले पाहिजे या उद्देशाने हे आंदोलन आहे. आमचं लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन आहे. पंधरा दिवसात आमच्या निवेदनाचा विचार नाही झाला तर उग्र पद्धतीचं आंदोलन आम्ही करणार आहे. कारण युवा भीमचा युवा भीमसेनेचा इतिहास आहे की आम्ही जी गोष्ट मागणी करतो ती पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आम्ही तुम्हाला विनंती समजा किंवा काही समजा, आम्ही तुम्हाला या माध्यमातून निवेदन देतोय. आमचा पंधरा दिवसात या निवेदनाचा विचार करावा. या ताई.
गोरगरीब जनतेला न्याय मिळावा अशी आमची इच्छा आहे. तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आम्ही या माध्यमातून.